केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते वीस मे दोन हजार तेवीस रोजी माहूर येथे लिफ्ट व स्कायवॉक भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. एक वर्षाच्या आत सदरील काम पूर्ण करण्याच्या सूचना नितीन गडकरी यांनी भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी संबंधितांना दिल्या होत्या. मात्र भूमिपूजन कार्यक्रम सोहळ्याच्या आठ महिन्यानंतर कामाला सुरुवात झाली असून आगामी निवडणुका डोक्यावर असल्याने हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्णत्वास जाणार आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ म्हणून प्रख्यात असलेली श्री रेणुका माता ही नितीनजी गडकरी यांचे कुलदैवत आहे. दिव्यांग, अपंग व वृद्ध भाविकांना श्री रेणुका देवी मंदिरात जाण्यासाठी सुलभ व्हावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी हा प्रकल्प मंजूर केलेला आहे. या कामाच्या उद्घाटनासाठी नितीन गडकरी वीस मे रोजी श्री रेणुका मातेचे दर्शन घेतल्यानंतर लिफ्टच्या कामाचे त्यांनी भूमिपूजन केले होते. श्री रेणुका माता, श्री दत्तशिखर व श्री अनुसया माता मंदिराकरिता एरियल रोपवे प्रकल्पासाठी चार वर्षापूर्वी दोन हजार एकोणीसला सडक परिवहन व राज्यमंत्री व राजमार्ग मंत्रालय भारत सरकारची मंजुरी मिळालेली होती. या कामासाठी एकावन्न कोटी तीस लाखांचा निधीही मंजूर करण्यात आलेला होता. मात्र तांत्रिक कारणाने हा प्रकल्प रद्द झाला होता. त्याच ठिकाणी नव्या पर्यायानुसार मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी लिफ्ट व स्कायवॉक ब्रिजची उपलब्धता होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. अपंग, दिव्यांग, वृद्ध व्यक्तींना सुमारे दोनशे चाळीस पायऱ्या चढून श्री रेणुका मातेचे दर्शन घेणे कठीण जात आहे. ही बाब लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी श्री क्षेत्र माहूर येथील श्री रेणुका माता मंदिराला जाण्यासाठी लिफ्टसह स्कायवॉक हा प्रकल्प मंजूर करून त्याचे भूमिपूजन केले होते. अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या प्रकल्पासाठी राखीव वनजमीन सार्वजनिक बांधकाम विभागाला वळती केल्याने जाहीर निवेदन संबंधित विभागाने केलेले होते. मात्र अखेर आठ महिन्यानंतर सदरील प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली. अठरा महिन्यात हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्णत्वास जाणार आहे. व्यापारी संघाने वनपरिक्षेत्र अधिकारी माहूर यांचे नावे त्यांच्या कार्यालयात नोंदविलेल्या आक्षेपात आम्ही एकशे दहा व्यापारी सुमारे साठ वर्षांपूर्वीपासून सदर वनजमिनीवर थाटलेल्या दुकानाच्या माध्यमातून आपली व आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाह भागून भाविकांची सेवा करीत असल्याचा उल्लेख केलेला आहे. माहूर गडावर श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सडक परिवहन एवं राजमार्ग मंत्रालयाच्या निधीतून माहूर गडावरील महत्वाकांक्षी लिफ्ट स्कायवॉक प्रकल्पाच्या कामात एक फेब्रुवारी पासून सुरुवात झाली. येत्या अठरा महिन्यात सदरील प्रकल्प पूर्ण होणार आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.